लोक म्हणतात तणनाशकांना जमीन नापीक होती.
खराब होत. हां, नापीक. हां.
मला आधी सुपीकचा अर्थ सांगा ना, का तुम्हाला सुपीक कळती का? तर बरेचसे शेतकरी म्हणतात सुपीक म्हणजे जिथं जास्तीत जास्त पीक येणे, चांगल्या प्रकारे पीक येणे. मग आता आम्ही सांगितलं की बाबा तणनाशकांना जमीन सुपीक होती. लोक म्हणते तुम्ही चुकी सांगता. नाही म्हणलं, आम्ही बरोबर सांगतो. कारण तणनाशक जिथं जिथं वापरलं तिथं तिथं गवताची संख्या जास्त झाली, गवत लवकर वाढतंय. मग आता गवत पीकच आहे ना, ते विकत नाही म्हणून तुम्ही त्याला गवत म्हणता. आता तुरी विकल्या नसत्या तर तुम्ही तिला गवत म्हणले असते. म्हणून सर्वप्रथम ते सोडून द्या की जे विकतंय ते पीक आहे आणि जे विकत नाही ते पीक नाही असं म्हणू नका. गवत सुद्धा पीक आहे. मग तणनाशकाच्या वापरामुळे गवत जास्त उगायला लागलं, म्हणून जमीन ही सुपीक झाली. आणि तणनाशकाच्या वापरामुळे झाड पिवळे पडत नाहीये, कारण जिथं जिथं तुमचं गवत सडलंय, जिथं गवत वाढलंय तिथल्या मुळ्यांच्या जागी होल पडता बारीक बारीक, जमिनीला प्राणवायू मिळतो.
हं.
तो प्राणवायू जमिनीत गेल्यामुळं मुख्य पिकाला मिळतो, म्हणजे मोसंबीला मिळतो. म्हणून मोसंबी टवटवीत असती. आणि तुम्हाला माहीत असायला पाहिजे की जे पूर्वी सजीव होते नंतर मृत झाले, यांचं विघटन करण्यासाठी, यांचं डिकम्पोज करण्यासाठी विश्वामध्ये बारीक बारीक सूक्ष्मजीव आणि इन्सेक्ट तयार केलेले या सृष्टीमध्ये तयार झालेले. मग आता तुमचं तणनाशकानं जे गवत जळतंय त्याला विघटन करण्यासाठी, त्याचं विघटन करण्यासाठी, त्याला डिकम्पोज करण्यासाठी तिथं सूक्ष्मजीव तयार होता. मग सूक्ष्मजीव जिथं तयार होता तिथं मुख्य पिकाला तुमचं सूक्ष्म अन्नद्रव्य मिळायला मदत होती. मग आता लोक म्हणतात ते तर जहरान मेलेलं आहे. तुमचा आंतरप्रवाह होऊन गवतावर त्या तणनाशकाचा आंतरप्रवाह होऊन जहरामुळे ते गवत मेलेले.
हां, म्हणजे हां.
मग तुम्हाला काय करायचं, मरू द्या ना. एखादा कुत्रा औषध पिऊन मेला, एखादा कुत्रा देव मारणार मेला, मग त्याला काय औषध पेलेलं कुत्रं सडत नाही का?
मग?
त्याला ते बॅक्टेरिया सडवता. म्हणजे ज्यांना सडवायचं ते त्या जहराचा विचार करत नाही, तुम्ही कशाला विचार करता? मग तुमचं ज्यावेळेस गवत हे सडतं त्यावेळेस ते तुमचं कसल्याही प्रकारानं मरू द्या, तुमच्या निसर्गाच्या यांना मरू द्या किंवा गवत उपटल्यामुळे मरू द्या किंवा वखर मारल्यामुळे मरू द्या किंवा तणनाशकामुळे मरू द्या, ते गवत सडणार.
कोकणे.
सडल्याच नंतर तिथं बॅक्टेरिया वाढणार, बॅक्टेरिया वाढल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढणार, जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढला का कोणत्याही प्रकारचं पीक तिथं चांगलं येणार. हे तुमच्या तणनाशका विरोधात जी चुकीची संकल्पना आहे ती दूर करा. अजून एक सांगतो, लोकांनी सांगितलं की तणनाशक वापरल्यानं जमिनीमध्ये नापीकपणा वाढत चालला. मग आम्ही सांगतो ना, 1 लिटर तणनाशक तुमच्या 1 बाय 1च्या स्क्वेअर फुटामध्ये तिथं जिरवा, त्याच्यानंतर 10 ते 12 दिवसानंतर तिथं कुठल्याही बीज लावा, बीज उगतंय.
मुक्त.
मग जर तणनाशकाच्या अतिवापरामुळे जर जमिनीत बी उगत असेल तर मग तणनाशक खराब कसं? ते काय अणुबॉम्ब थोडीच आहे म्हणून तिथं अणुबॉम्बचा स्फोट झाला आणि तिथं आता गवतच उगा ना. हा, बॅक्टेरियाचं तणनाशक काहीही बिघडू शकत नाही. उलट तणनाशक मातीमध्ये जिरल्यानंतर न्यूट्रल होतंय. मग तणनाशकाविरोधी तुमची जी संकल्पना आहे ती दूर करा. बागेमध्ये तणनाशकचा वापर करत जा. आणि तुम्हाला सांगतो, तणनाशक हे मुख्य पिकाच्या शेंड्यावर गेल्याशिवाय तण जळत नाही. मग असं कधी झालं का, पिकाच्या शेंडा सोडून तुम्ही बाकीचे शहर तणनाशक मारा तरी गवत जळलं असं मला दाखवून द्या. जोपर्यंत मुख्य पिकाच्या शेंड्यावर तणनाशकाचा अंतर्प्रवाह होणार नाही तोपर्यंत गवत जळणार नाही. तणनाशकाचं काम असं आहे की मुख्य पिकाच्या शेंड्यावरच्या पानामध्ये आंतरप्रवाह झाल्याच नंतर ते पेशी संरचनेवर घात करतं, त्या पिकाचं प्रकाश संश्लेषण क्रियाला मंदगती प्राप्त करून देतं आणि प्रकाश संश्लेषण क्रिया ज्यावेळेस मंदावती त्यावेळेस झाडाचे अन्नद्रव्य हे पचत नाही, शिजत नाही, म्हणून तण मरतं. या अशा प्रकारे तण बनवलं, तणनाशक बनवलेलं आहे. तर तणनाशकाविरोधी तुमची काही जरी चुकीची संकल्पना असेल तर ती मनातून काढून टाका आणि बिनधास्त तणनाशकचा प्रमाणात वापर करा, अनलिमिटेड वापर करू नका. मी आधीच बोललो, तुम्ही जहर प्रमाणात घेताल तर अमृत होईल आणि अमृत जास्त घेताल तर ते जहर होईल. म्हणून शेती करताना वेळेला आणि प्रमाणाला खूप महत्व आहे.
चालेल, ठीक.
रसायन खत वापरताना प्रमाणबद्ध वापरा, तणनाशक वापरताना प्रमाणबद्ध वापरा, तुमचं शेणखत वापरताना प्रमाणबद्ध वापरा, पाणी वापरताना सुद्धा पाणी प्रमाणबद्धच वापरा. प्रत्येकाच्या डिमांडनुसार पाणी द्या. जसं की तुम्हाला तुमच्या घरामध्ये 10-10 जार भरलेले, मग तुम्ही का ते पिऊनच घेता का? नाही होत असं. लोक म्हणते उन्हाळ्यात जास्त पाणी लागतं. मला सांगा, उन्हाळ्यामध्ये तुमचा पाणी प्यायचा ग्लास 5 लिटरचा होतो का? ग्लासचं साईज तीच आहे, फक्त पाणी प्यायच्या वेळेत बदल पडतो. उन्हाळ्यात 4 वेळेस पाणी पिणार, पावसाळ्यात 2 वेळेस पिणार, हिवाळ्यात 1 वेळेस पिणार. अशा पाणी पिण्याच्या प्रमाणात बदल पडतोय, पाण्यात बदल पडत नाही.
ऋतूनुसार हा.
तुमच्या उन्हाळ्यात काय पाणी, तुमचं पोट काय 10 लिटरचं होतं का? पाणी तेवढंच पितं माणूस, फक्त वेळेत बदल पडतो. म्हणून उन्हाळ्यात तिसऱ्या दिवशी पाणी द्या, हिवाळ्यात 6व्या दिवशी पाणी द्या आणि पावसाळ्यात 10 ते 12व्या दिवशी जमिनीच्या कंडिशननुसार पाणी द्या. पाणी नियोजन किंवा खत नियोजन या सगळ्या गोष्टी तुम्हाला लागत्या तेवढ्याच प्रमाणात द्या. इस्रायल मॉडेल आज जगापुढे उभं झालं, त्याचं कारण आहे इस्रायलकडे पाणी समस्या, माती समस्या, लेबर समस्या, वित्त समस्या या सगळ्या गोष्टीची समस्या होती. त्यांनी लागतं तेवढ्याच प्रमाणात दिलं, त्यांच्या लक्षात आलं ज्या गोष्टीला लागतं त्या प्रमाणात दिलं तर उत्पन्न जास्त मिळतंय, म्हणून आज ते टॉपवर आहे. आज तुमच्या चायनाचा मोसंबीचा सरासरी हेक्टरी उत्पन्न तुमचं किती आहे? 60 टन आहे. आपल्या भारताचं 22 टन आहे. मग किती लो आहे आपण? आता मी हेक्टरी 70 टन काढतो. हेक्टरी 450 झाड जर बसत असेल तर हेक्टरी 70 टन मोसंबी निघती, परंतु माझ्या एकट्याच्या 70 टन काढल्यामुळं भारताची सरासरी थोडी वाढती.
बरोबर.
सचिन तेंडुलकरनं सेंचुरी केली तरी मॅच हरती, कारण बाकीचे 10-10 करता ना, तर बाकीच्यालाही रन काढावा लागेल ना.
<laughs> बरोबर.
तर तसं तुम्हाला सरासरी वाढवायची असेल तर अशा पद्धतीने शेती करा, सगळी सरासरी वाढून जाईल.
चालेल, ठीक आहे.
तुम्ही आता व्हिडिओ कट करा.